मित्रांनो, सप्रेम जय भीम. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव या पुस्तकातील काही चॅप्टरचा आपण आढावा घेत आहोत. तर या भागामध्ये आपण पाहूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या तरुण समाज बांधवांना काय उपदेश देतात. तर बघूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे आपल्या समाज बांधवांना प्रेरित करताना म्हणतात, हे तरुण बहिष्कृत भारता, तू केव्हा जागा होणार? या धार्मिक व सामाजिक बंधनांच्या यमयातना किती दिवस सहन करणार? तू मनुष्यच आहेस ना? तुझ्या अंगी शौर्य आहे ना? तुझ्याच पूर्वजांनी अर्काट कोरेगावच्या जयस्तंभाखाली आपल्या स्वामी सेवेसाठी आपली शिरकमले अर्पण केली. ते तुझ्याच मातेने तुझ्या दुधाची हेळसांड करून आपल्या आंग्लबंधूस दूध देऊन वाढवले. तेच दूध तूही प्राशन केले आहेस. ब्रिटिश साम्राज्याच्या संरक्षणाकरिता इजिप्त, पॅलेस्टाईन, मेसापोटेमिया वगैरे रणभूमीवर तुझ्याच रक्ताचा सडा पडला आहे. तेव्हा तुझ्या या स्वार्थ त्यागाबद्दल आपल्या दयाळू ब्रिटिश प्रभूने तुला काय बक्षीस दिले आहे व ते तुझ्या हातात किती अंशाने पडले आहे याकडे दृष्टी फेक आणि पहा. तुझ्या श्रमाचा मुशाहिरा कोणी पटकावला याची कागाळी सरकारच्या कानावर घाल आणि आपला योग्य हक्क बजावून घे. नाहीतर तू असाच कायमचाच दडपल्या जाणार. हे नाशिक पंढरपूरच्या सभेच्या कारवाईकडे नीट न्याहाळून पहा, म्हणजे तुझ्या लक्षात येईल. आपल्या नैसर्गिक आणि वाजवी हक्कासाठी झगडण्यास कोणालाही भिवू नको, अगर दबू नको. जसे मनुष्याच्या नैसर्गिक वाढीमागे ज्याप्रमाणे रोग, आपत्ती, साथ यांच्या अडचणी सोसाव्या लागतात, तसेच आपल्या व समाजाच्या उन्नतीच्या मार्गात दुःख हे भोगावे लागणार. पण त्याला घाबरून जाऊन हेतधैर्य होण्यास अगर हिंमत खचू देण्यास खरा पुरुषार्थच नाही. या आग्रही लेखाच्या शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठ्या देशाभिमानाने तरुणांना आपल्या मातृभूमीच्या उद्धारासाठी, तिच्या ऋणातून अंशतः तरी उत्तराय होण्यासाठी प्रेरित करतात. ते म्हणतात, म्हणून तरुणांनो, आपण ज्या कुटुंबात जन्माला आलो त्या कुटुंबाचा अगर कुळाचा अभिमान धरून त्याच्या कीर्तीचा झेंडा फडकवण्याकरिता ज्या समाजात आपण लहानाचे मोठे झालो, त्या समाजाच्या हिताकरिता ज्या देशात जन्माला आलो, वाढलो, त्या मातृभूमीच्या उद्धारार्थ व तिच्या ऋणातून अंशतः तरी मोकळे होण्यास्तव ही आपली नाशिवंत काया झिजवा व आपली कीर्ती अमर करा.
1920 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य वर्गातील तरुणांना अत्यंत स्फूर्ती देणारा, त्यांच्या नसानसात जोश भरणारा अग्रलेख लिहिला आणि त्यांनी त्यांना देशाच्या उद्धारासाठी, मातृभूमीच्या उत्कर्षासाठी आणि प्रगतीसाठी निरंतर कार्य करण्याचे उद्बोधन केले. त्यासाठी आपला नाशिवंत देह झिजवा हे आव्हान करणे पाहिजे तेवढे सोपे नाही. किती प्रगाढ प्रेम होते बाबासाहेबांचे या देशावर याची प्रकट प्रचिती या अग्रलेखावरून होते. परंतु या देशाचे दुर्भाग्य की त्यांचे देशप्रेम कोणी समजू शकलं नाही. ज्यांनी आपल्या डोळ्यावर कायमच्या कायमच्या पट्ट्या बांधल्या होत्या त्यांना बाबासाहेबांचे देशप्रेम कधी कळलेच नाही किंवा कळूनही त्यांनी त्याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले आणि त्यांना देशद्रोहीसुद्धा म्हटले. चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात ते हेच. देशप्रेम, देशनिष्ठा हे कृतीतून, त्याच्या कार्यातून दिसून येत असते. केवळ राष्ट्रप्रेमाचे, राष्ट्रनिष्ठेचे देखावे केल्याने कोणीही राष्ट्रप्रेमी होऊ शकत नाही. हल्ली स्वतःला राष्ट्रप्रेमी म्हणवणारे लोक देशात विघातक कार्य करतात आणि देशातील सुव्यवस्था आणि शांतता भंग करतात. देशाला अस्थिर करण्याचा सुनियोजित प्रयत्न करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमरण केलेले कार्यही देशाला उत्कर्षाप्रत घेऊन जाणारे ठरली. त्यांनी उचललेले प्रत्येक पाऊल हे देशाच्या सुख समृद्धीसाठी, देशाच्या अभिनव प्रगतीसाठी अत्यंत लाभदायक ठरले याची प्रचिती येथील जनतेला क्षणदर्क्षण येत असते. त्यांनी 16 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभागृहात संविधान सभेसमोर केलेले भाषण हे त्यांच्या उदंड देशभक्तीचे, राष्ट्रनिष्ठेचे एक अत्यंत पवित्र आणि आदर्श उदाहरण होय. त्यांनी त्यात अखंड भारताची घोषणा केली आणि मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा एकात्म भारत हा अधिक योग्य राहील अशी सूचनाही केली. ते या भाषणात आवर्जून म्हणाले की विविधतेने युक्त असलेल्या आपल्या या समाजाला सर्वांना समान निर्णयाप्रती, ध्येयाप्रती कसे नेता येईल ही आपली खरी समस्या आहे. हा विविधतेने युक्त समाज एकात्मतेकडे वाटचाल कशी करू शकेल ही आमची समस्या आहे. भारतातील सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र कसे आणता येईल आणि एकात्मतेकडे कसे नेता येईल यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अधिक भर दिला. आपल्या कार्यातून त्यांनी येथील जनतेला राष्ट्रीय अखंडत्वाचे दर्शन घडवून दिले. हे असामान्य, अद्भुत, अकल्पनीय, अनाकलनीय कार्य केवळ बाबासाहेब करू शकले. इतरांना ते शक्य झाले नाही. त्यांच्या प्रचंड देशभक्तीची ग्वाही त्यांच्या कार्यातून प्रकाशमान होते आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रखर राष्ट्रप्रेमी आणि उदंड राष्ट्रनिष्ठ होते. तर मित्रांनो, आता इथेच थांबूया.